जय महाराष्ट्र बैलगाडा प्रेमी, स्वागत करतो आपल्या लाडकी यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Danny creation512. भव्य दिव्य हिंद केसरीचं ओपन मैदान बैलगाडा शर्यतीचं आयोजन मित्रांनो विरकरवाडी येथे केलेलं आहे, मेगा सिटी म्हसवड येथे. तर मित्रांनो, प्रथम पारितोषिक आहे 1 लाख रुपये. तर मित्रांनो, जाणून घेऊ आपण या मैदानात कोण कोण आलेलं आहे. तर मित्रांनो, वेगाचा बादशाह स्वर्गीय रणजित सर निंबाळकरांचा सर्जासुद्धा मित्रांनो या मैदानात दाखल झालेला आहे. तर मित्रांनो, कोण कोण कोणासोबत कोणाचा पायरा आहे? तर मित्रांनो, सर्जासोबत बौद्धांचा लक्ष याचा पायरा आहे. मित्रांनो, हिंद केसरी कॉकटेलसुद्धा या मैदानात मित्रांनो येणार आहे. तर मित्रांनो, कॉकटेलचा पायरा कोण आहे जाणून घेऊया. तर मित्रांनो, कॉकटेल आपला घरणिकीच्या राजासोबत पळणार आहे. तर मित्रांनो, खतरनाक अशी जोडी पळणार आहे. मित्रांनो, कसं स्पीड लागेल? तर मित्रांनो, रायफल 8181 आणि पिस्टन 2211चा मित्रांनो पायरा आहे. तर कशी वाटते तुम्हाला ही जोडी? कमेंटच्या माध्यमातून तुम्ही आपल्या प्रतिक्रिया कळवा. तर मित्रांनो, सर्वांचा लाडका नवम हिंद केसरी बकासूरचा पायरा कोणासोबत आहे? तर मित्रांनो, 100% हा पायरा, बकासूरचा पायरा आपल्याला विरकरवाडीच्या मेहबूबसोबत आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, चाळीसगावचा चिक्या आणि घोटचा सर्जा यांचा पायरा आहे. मित्रांनो, कॉकटेलला सुद्धा मित्रांनो असं जबरदस्त स्पीड आहे. पश्चिम महाराष्ट्र केसरीचा मानकरी मित्रांनो प्रथम क्रमांकाचा असा कॉकटेल ठरलेला आहे. तर मित्रांनो, खासदार केसरीमध्ये तर पण मित्रांनो कॉकटेल आणि घरणिकीच्या राजाने एक नंबरचा मान पटकवलेला. इकडं बघा, तुम्ही पाहू शकता या व्हिडिओमध्ये बकासूर आणि मथुरची जोडी होती आणि इकडं अलीकडे कॉकटेल आणि घरणिकीचा राजा. बैलगाडा प्रेमी, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि ही व्हिडिओ कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि सगळे बैलगाडा प्रेमी आपल्या कमेंटच्या माध्यमातून कळवतील की कोण होईल या हिंद केसरीचा मानकरी. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र.